हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आजचा व्हिडिओ वेगळाच काही असणार आहे. तुम्ही म्हणाल की ताई आज हे असं काय दाखवलं वेगळंच, आपलं जे काम आहे तर वेगळंच आहे आणि हे काम तुम्ही वेगळं दाखवलं. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांतीसाठी विशेष काहीतरी दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. म्हणजेच संक्रांतीसाठी हळदी कुंकवाला देण्यासाठी एक वेगळा आयडिया म्हणून मी तुम्हाला हे आज शेअर करणार आहे. तर आता बघा, इथे ही मी तुमच्या पुढं उलन टाकलेली आहे. तुम्ही म्हणाल की ताई ही उलन कशाला आणली तुम्ही, आता आपलं तर काम फर उलनचं आहे आणि तुम्ही ही उलनमध्येच कुठून आणली. पण असं नाही की आपल्या फॅमिलीमध्ये, आता आपली जी यूट्यूबची फॅमिली आहे त्यामध्ये बऱ्याच ताईंना या उलनचंसुद्धा काम येतं, बऱ्याच ताईंना फर उलनचं काम येतं आणि काही ताईंना जे आहे तर ते शिलाईचं काम येतं. आता अशा सगळ्या ताई ज्या आहेत तर त्या मिक्सअप आपल्या चॅनलचा भाग म्हणजे फॅमिलीचा भाग झालेल्या आहेत. मग मला पण वाटतं की प्रत्येक ताईंना काहीतरी मिळावं आपल्या चॅनलचा चॅनलवरती आल्याच्यानंतर, व्हिडिओवरती आल्याच्यानंतर प्रत्येकाला काहीतरी मिळावा असा माझा उद्देश आहे. तर इथं बघू शकताय तुम्हाला आता या बॉक्समध्ये भरपूर सारे छोटे छोटे गोळे दिसत असतील. तर माझ्याकडे या उलणमध्ये, आता याला उलन चमकी उलन म्हणतात, आता हे पण मी सांगते तुम्हाला की चमकी उलन म्हणतात. यामध्ये खूप सारे कलर्स आहेत, फक्त मी तात्पुरते तुम्हाला एवढंच दाखवते, कारण मी याच या यापासून सुद्धा भरपूर साऱ्या वस्तू मी बनवत असते. तर आता मध्येच मला हे पण लक्षात आलं की कटरसाठी ताईंनी विचारलं होतं कोणतं कटर, तर मी हे कटर वापरते आणि ज्यांना कोणाला हवा असेल तर त्यांनीसुद्धा कटर मला मागवून मागवू शकता माझ्याकडून, किंवा तुमच्या तिथे लोकल मार्केटमध्ये मिळत असेल तर तुम्ही घेऊ शकता. पण मी हे लो कटर वापरते आणि हे छोटंवालं कटर जे आहे तर ते मला सोपं पडतं पटकन असं दोरा वगैरे कट करण्यासाठी किंवा ती आपली उलन जी आहे तर ती कट करण्यासाठी. मोठी कात्री सतत हातामध्ये वापरून आपल्याला हात वगैरे दुखतो, त्यामुळे ही हे जे कटर आहे तर ते छान आहे. मग मी हे कटर वापरते. तुम्हाला कोणाला हवा असेल तर तुम्ही सांगू शकता. केवढं छोटं आहे हे पण मी दाखवले. तर आता चला आपल्या कामाकडे वळूया. हे बघा, आता हे मी उलन आहे, छोटे छोटे गोळे तयार करून ठेवलेत काहींचे आणि काही आहेत आता हे आणखी भरपूर सारे आहेत कलर्स माझ्याकडे यामध्ये सुद्धा, पण मी थोडेसेच कलर दाखवले तुम्हाला आता व्हिडिओमध्ये एवढे मोठे दाखवण्यापेक्षा. आणि हे सुद्धा खूप सर म्हणजे आता आपण फर उलनमध्ये एवढे कलर येतात तसेच यामध्ये पण कलर्स येतात. आणि याच्यासुद्धा मध्ये ट्रेंडिंगला तोरण वगैरे खूप ट्रेंडिंगला होते आणि मी सुद्धा बनवलेलं आहे. यापासून बाहुल्या बनवल्यात, गणपती बनवलेत, त्याच्यानंतर मोर वगैरे खूप काही बनवले. त्याच्यानंतर हे बघा, ही एक उलन आहे आपली, ही साधी उलन. याच्यामध्ये ओसवालची येते, गंगाची येते, वर्धमानची येते, कॉटनची येते. मग आता भरपूर सारे याच्यामध्ये पण काय म्हणतात कंपनीचे उलन आहे. आता बघा, ही मी ह्याच्यातसुद्धा खूप खूप सारे कलर्स आहेत, लाल, पिवळा, हिरवा, पांढरा. मग ही पण माझ्याकडं आहे. आता या सगळ्यांचं म्हणजे आहे म्हणण्यापेक्षा मी काम हे बनवते, करते, सेलिंग करते, त्यामुळे माझ्याकडे ही आहे साहित्य सगळं. तर आता बघा यापासून आपण काय बनवू शकतो त्याचा मी आज व्हिडिओ म्हणजे केलेला आहे की जेणेकरून संक्रांतीला बघा आपल्याला उपयोगाला यावं. बघा हे मोगऱ्याचा गजरा आहे आणि मोगऱ्याची स्क्रंची पण म्हणू शकतो तुम्ही. आता हे आपल्या वेणीला वगैरे किंवा कॉलेज गर्ल ज्या मुली आहेत आता सध्या कॉलेजला जाणार, तर ह्यांना ही स्क्रंची खूप आवडते. आणि आता मी ही चमकीच्या उलनमध्ये बनवली आहे, तुम्ही हवी तर सिम्पल उलनमध्ये मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे बनवू शकता. आता हे बघा दोन्ही पण किती सुंदर दिसत आहेत, या सिम्पल पण आणि ही मोगऱ्यावाली पण. आता ही आहे एका ताईंची ऑर्डर, तुम्हालाही कोणाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. संक्रांतीसाठी तुम्ही हे बेस्ट ऑप्शन आहे आणि खूप छान दिसतं, वापरात येणारं आहे आणि वेगळं काहीतरी युनिक काहीतरी सगळ्यापेक्षा. सगळेजण तेच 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 प्लास्टिकचे स्टील प्लास्टिक स्टील देतात, त्यापेक्षा हे वेगळं काहीतरी द्या. आणि बघा किती सुंदर दिसत आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये मी बनवलेले आहेत. त्या ताईंनी सांगितले की तुम्ही तुमच्या चॉईसनुसार बनवा, त्यामुळे मग मी हे बनवलेले आहेत. आता हे मोगऱ्याचे काही आहेत आणि हे असे काही आहेत. म्हटलं की तुमच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून आपल्या फॅमिलीमध्ये काही महिला असतील, काही ताई असतील, त्यांना हे उलनचं काही काम येत असेल तर त्यासुद्धा हे बनवू शकतील आणि खूप सोपं आहे. आणि यामध्ये आणखीन बघा सनफ्लावरचं स्क्रंची बनवू शकता, डेझीचं फ्लावर बनवू शकता, त्याच्यानंतर सनफ्लावरचं किचन बनवून तुम्ही संक्रांतीला देऊ शकता, डेझीचं किचन बनवून देऊ शकता, एक छोटे छोटे किचन हनी बी म्हणजे मधमाशीचं देऊ शकता तुम्ही. खूप सारे ऑप्शन आहेत त्यामध्ये. यामध्ये पुन्हा छोट्या छोट्या क्लिपा बनवून देऊ शकता. वेगळं काहीतरी आपण सगळ्यांपेक्षा युनिक करण्याचा प्रयत्न करायचा नेहमीच. आता माझंसुद्धा मी दरवर्षी सगळ्यांपेक्षा वेगळं असतं माझंसुद्धा हळदी कुंकवासाठी जे काही gift असेल ते. आणि बघा आता बऱ्याच ताईंना शिलाईमधलं पण येतं, तर तुम्ही म्हणाल की ताई आमच्यासाठी काय, मी शिलाईचंसुद्धा सांगणार आहे तुम्हाला तर की तुम्ही काय काय बनवू शकता. तुम्ही आता हे ज्यांना येतं आहे त्यांनी ज जर सेलिंग करायचं नसेल तर तुम्ही घरच्यासाठी बनवून तुमच्यापुरतं तुम्ही बनवून तयार करून ठेवू शकता, पन्नास पीस सत्तर पीस बनवू शकता. आणि जरी नसेल तर सेल करायचं असेल तर तुम्ही हे सेलही करू शकता. चांगल्या प्रकारात हे सेल होतं बघा. आता यामध्ये स्क्रंचीसुद्धा मी कशी वापरलेली आहे छोटंसं ते सुद्धा हे बघा इथं मी दाखवलेलं आहे ब्लॅक कलरचं, आणि हेच मी सगळ्यामध्ये वापरलेलं आहे, छान आहे. आणि त्याच्यानंतर सुया वापरलेल्या आहेत, स्टीलची वगैरे आहेत सुया. मी ही एक स्टू स्टीलची आहे, दुसरी पण स्टीलची आहे, त्या पण दाखवते मी सुया. तुम्हाला जशी जी कोणती हाताला सवय असेल ती तुम्ही वापरू शकता. आणि दुसरी एक आहे जरा जाडवाली. आता इथे व्हिडिओ थोडासा काय झाला आहे, अँगल बदलला आहे कॅमेऱ्याचा, त्यामुळे तुम्हाला थोडंसं पाठीमागची दिसत नाही. मग मी तरी तोंडाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, समजावण्याचा, की यामध्ये दोन तीन प्रकारच्या सुया आहेत, भरपूर प्रकार आहेत यामध्ये. टू फाय पॉईंट टू पॉईंट फाईव्हची आहे, थ्री पॉईंट फाय फाईव्हची आहे, वन पॉईंट फाईव्हची आहे, जे असतील ते. आता बघा इथं माझ्याकडे तीन आहेत, तिन्हीच्याही तुम्हाला मी दाखवलेले आहेत. आता ह्या दोन स्टीलवाल्या आहेत तर त्या बारीक आहेत छोट्या, आणि दुसरी जी तुम्हाला दिसेल पुढं स्काय ब्ल्यू कलरची, तर तिचं जे पाठीमागचा भाग आहे तर ते थोडासा मोठा आहे, त्यामुळे आपल्याला हातात धरण्यासाठी अवघड वाटणार नाही किंवा हात दुखणार नाही, बोटं दुखणार नाहीत. तर तशीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि घरी बसून म्हणजे काम झाल्याच्यानंतर हे बघा मोबाईलवरती रील जे आहे ते स्क्रोल करत बसण्यापेक्षा आपण असा आपला टाईम जे आहे तर असं आपण आपल्या आपल्यासाठी दिला तरी छान वाटतं. आणि आपल्या हाताने बनवलेल्या वस्तू ज्या वेळेला आपण gift करतो त्यावेळेला आपल्याला मिळणारा आनंद जो आहे तर तो वेगळाच काही असतो. हे आनंद जे आहे तर ते प्रत्येकजण जे बनवून वस्तू देतात तिला विचारायचा की आनंद किती होतो तो. तर बघा अशा प्रकारचे माझ्याकडं मी माझ्याकडे जी काही माहिती आहे तर ती मी देण्याचा प्रयत्न करत असते की माझ्यापासून कुणाला तरी फायदा व्हावा. आता हे मी लपवूनही ठेवू शकले असते, परंतु नाही, कारण का कुणाचा तरी फायदा व्हावा. भरपूर ताईंना विणकाम येतं, असं कुणीच नाही की विणकाम येत नाही, एखादी असते त्यांना आवड नसते, पण ज्यांना येते त्यांचा असासुद्धा फायदा होऊ शकतो. तुम्ही स्क्रंची करू शकता वेगवेगळ्या प्रकारामध्ये आणि यूट्यूबलासुद्धा सर्च करा. आणि जर म्हटलात तुम्ही जर ट्युटोरियल द्या ताई आम्हाला थोडंसं शिकवा यामध्ये, तर ते पण मी प्रयत्न करेन की तुम्हाला शिकवण्याचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.